नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Satte pe Satta YouTube चॅनलवर. आताच्या घडीला महाराष्ट्रातील दोन सर्वात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे वाल्मिक कराड आणि दुसरा सैफ अली खान. वाल्मिक कराड म्हणजे महाराष्ट्राच्या मीडियासाठी दररोजची मजदुरी झाली आहे. जोपर्यंत वाल्मिक कराडला पूर्णपणे शिक्षा होणार नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत बातम्या येतच राहतील. पण सैफ अली खान पण तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सैफ अली खानवर झालेला हल्ला, त्या हल्ल्यामागची कारणे, त्या हल्ल्यानंतर होणारे परिणाम आणि त्या हल्ल्यामधून उद्भवणारे प्रश्न, प्रश्नातून उद्भवणारे अजून जास्त प्रश्न. सैफ अली खानच्या हल्ल्यातून चार महत्त्वाचे प्रश्न निर्माण झालेत, ते चारही तुमच्या समोर ठेवू. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैफ अली खानच्या हल्ल्याला एवढं लाईमलाईटमध्ये का आणल्या जातंय? कारण सैफ अली खान सलमान खान सोबत होता तेव्हा जेव्हा दोघं पण हम साथ साथ मध्ये होते. तो काळवीट, त्या काळवीटावर झालेला हल्ला, त्याच्यानंतर बिश्नोई समाजाचा राग फक्त सलमान खानवरच नव्हता, त्यांचा राग सैफ अली खानवर पण होता. दोघांना पण वेळोवेळी धमक्या देण्यात आल्या. पण सलमान खान आता पूर्ण ताफ्यासोबत चालतात, घराला बुलेट प्रूफ काच आहे, चोवीस तास पोलीस आहेत. पण सैफचं काय? पटोदीचे नवाब त्यांनी तर एकदा सांगितलं होतं की बाबा मला साधं राहणीमान पाहिजे, इतकं साधं की घरामध्ये चोर पण येऊन जातो त्यांच्या. सैफ अली खानचं अकरा मजल्याचं पेंट हाऊस, अकराव्या मजल्यापर्यंत चोर गेला. सैफ अली खान इतके साधे भोळे की त्यांना नऊ दहा मजले चढण्यापर्यंत चोर दिसलाच नाही. महत्वाचा प्रश्न म्हणजे घरगुती मदतीसानुसार म्हणजे सैफ अली खानच्या हाऊस हेल्पनुसार सैफ अली खानचा मुलगा इब्राहिम त्यांच्यासोबत होता आठव्या मजल्यावरती आणि तोच हॉस्पिटलमध्ये पण गेला होता. पण लीलावती हॉस्पिटलच्या स्टाफच्या म्हणण्याप्रमाणे सैफ अली खान सोबत त्यांचा आठ वर्षाचा मुलगा तैमूर त्यांच्यासोबत होता. तैमूर त्यांच्यासोबत काय करत होता? आठ वर्षाचा मुलगा, बारकसं कार्ट, एवढ्या रात्री काय करत होता त्यांच्यासोबत आणि हॉस्पिटलला इतक्या लहान लेकराला का नेण्यात आलं? दुसरा प्रश्न, सैफ अली खान सारखा मोठा बॉलिवूड ऍक्टर ज्याचं पूर्ण पेंट हाऊस हायटेक सिक्युरिटीनं सुरक्षित आहे, दहा मजले चढले चोरानंतर आणि नंतर सैफला त्याच्या लेकरांच्या आया नॅनी यांचा आवाज, ओरडण्याचा आवाज आला, त्यानंतर सैफ धावून गेला, पण तो चोर दहाव्या मजल्यापर्यंत कोणा दिसलाच नाही. आणि सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतोय, ज्या घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ज्या माणसाचा फोटो दिसला, चेहरा दिसला, तो आणि पकडलेला माणूस मॅचच होत नाहीयेत. लंबुळग नाक आणि चपट नाक याच्यामध्ये चांगलाच फरक दिसतोय. आणि हे प्रश्न आम्ही ॲज अ Satte pe Satta channel उपस्थित नाही करत, हे प्रश्न उपस्थित होत आहेत नेटकऱ्यांनुसार, लोकांनुसार. कारण सैफ अली खानने हे सर्व सुरक्षा मिळवण्यासाठी केले. सैफ अली खानला परत चर्चेमध्ये येण्याचं काही कारण नाही, कारण सैफ अली खानचं करिअर चांगलं चालतंय, पण सैफ अली खानला सुरक्षतेची भीती आहे. सलमान खान सारख्या बॅड बॉयवर जर हमले होऊ शकतात बॉलिवूडमध्ये, भाईजानवर हमले होऊ शकतात, तर सैफ अली खान आहेच कोण? दुसरा प्रश्न, सैफ अली खानच्या घरी काम करणाऱ्या लोकांच्या म्हणण्यानुसार kareena कपूर सैफ अली खान सोबत होती त्यावेळी. सैफ अली खान पण बोलला करीना आणि मी माझ्या बेडरूम मध्ये होतो. बट करिश्मा कपूरने इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकली होती, गर्ल्स नाईट आउट, आणि ही गर्ल त्या गर्ल सोबत बाहेर होती. प्रश्न निर्माण इतके सगळे होत आहेत कारण सैफ अली खानचं पूर्ण घटनाक्रम आपल्या आपलंच गुंतत जात आहे. आणि शेवटचा प्रश्न, पोलिसांना सैफ अली खानच्या घरातून चाकूचा दुसरा तुकडा सापडला तीन दिवसानंतर.
तीन दिवस चाकूचा तुकडा सैफ अली खानच्या घरात होता. सैफ अली खानचे घरचे सफाईवाले इतके निकम्मे आहेत का की त्यांना तीन दिवस चाकूचा तुकडाच नाही सापडला. प्रश्न तसे खूप निर्माण होतात. त्यानंतर रिक्षेवाला भेटला. सैफ अली खानचा मुलगा इब्राहिम खान इतका मोठा झाला, त्याला गाडी पण चालवता नाही येत. होऊ शकतं, कारण इब्राहिम खान जर फेरारीवरती ड्रायव्हर ठेवेल तर त्याच्या गर्लफ्रेंडला कुठे बसवणार, असे प्रश्न निर्माण होतील. पण जेव्हा तुमचे वडील पटोदी आहेत, एक नवाब आहेत, तुम्हाला ऍटलिस्ट गाडी तर चालवता यायला पाहिजे. तुमच्या घरामध्ये स्वतःचं सेल्फ डिफेन्स करण्यासाठी गन नाहीये. छोटे मोठे थिल्लर लोक घरामध्ये स्वतःसोबत कट्टा घेऊन चालतात. सैफ अली खान सोबत सेल्फ डिफेन्ससाठी काहीच नाहीये. सैफ अली खान सेफ नाहीये. सैफ अली खानला सेफ ठेवणं आता महाराष्ट्र सरकारची जिम्मेदारी बनते, पण महाराष्ट्र सरकारचेच नेते नितेश राणे त्यांच्यावर प्रश्न उपस्थित करतात. सैफनी जावं कोणाकडे? लखनौ मधल्या पटौदी हाऊसची सुरक्षा मागण्यासाठी, त्याच्यावर प्रश्न निर्माण होते, ते सरकारच्या ताब्यात जाते. सध्याला सैफ अली खान सगळीकडूनच मीडियाच्या कव्हरमध्ये येतोय आणि ते तेवढ्या मोठ्या प्रश्नांसोबतच. पाहू समोर काय होतं, सैफच्या घराला पण बुलेट प्रूफ काच लागतात का, की गुजरातमध्ये बसलेला तो वॉन्टेड क्रिमिनल सैफच्या पण मागे लागलाय? तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे सांगा. रिसर्च आवडली असल्यास Satte pe Satta YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.